सोलापूर जिल्ह्यातील रावगाव येथे सतरा वर्षीय जयदीप हा मुलगा घरापुढे मुरूम टाकण्याचं काम करत होता. घरात आतमध्ये कुटुंबीय आपापल्या कामात होतेच. मुलासोबत क्षणात असं घडणार याची पुसटशी कल्पनाही कोणाला नव्हती. तो मुरूम पाटीत भरत असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. जयदीप बापू पवार वयवर्ष सतरा असं या मृत युवकाचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार जयदीप सायंकाळी साडेचारच्या दरम्यान रिमझिम पावसामुळे घराबाहेर पावसाचे पाणी साचत होते. मुरूम टाकल्याने पाणी साचणार नाही म्हणून तो मुरूम टाकण्याचं काम करत होता. यावेळी अचानक सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आभाळ भरून येऊन वीज कडाडत होत्या. यामध्ये जयदीप याचे मुरूम टाकण्याचे काम सुरू होते. काम करत असताना अचानक जयदीपच्या अंगावर वीज पडली, त्यात तो जखमी होऊन बेशुद्ध झाला. तर घरापुढे मोठा उजेड आणि आवाज पाहून घरातील लोक बाहेर आले असता जयदीप खाली पडलेल्या अवस्थेत दिसला. या घटनेनंतर त्याला रावगाव येथील खासगी रुग्णालयात आणि नंतर करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले.